लाखो मिळकतधारकांच्या दृष्टीने जिव्हाळ्याचा असलेल्या गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू होण्यासह अन्य मागण्यांसाठी संभाजी आरमारनं श्रीकांत डांगे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू व्हावी या मागणीसाठी मागील 3 वर्षांपासून संभाजी आरमार सातत्याने आवाज उठवत आहे. पूनम गेट येथे मोर्चाचा समारोप करण्यात आला.
Solapur शहर जिल्ह्यासहित संपूर्ण Maharashtra भर गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया मागच्या 4 वर्षापासून बंद आहे आणि गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया बंद असल्यामुळे लाखो मिळकतधारक अडचणीत सापडलेत. त्यांच्या लाख मोलाच्या प्रॉपर्टी कवडीमोल मातीमोल होण्याची वेळ सरकारच्या नाकर्तेपणामुळे आलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा सरकारला जाब विचारण्यासाठी आणि गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू होण्यासाठी संभाजी आरमारच्या वतीनं आज आपण हा धडक मोर्चा आयोजित केलेला आहे. या धडक मोर्चामध्ये सामील झालेल्या सगळ्या माझ्या भावांनो आणि बहिणींनो, गुंठेवारी Solapur शहरातील सगळ्यात मोठी समस्या झालेली आहे. Maharashtra भर जरी हा विषय प्रलंबित असला तरी Solapur शहरातील साधारण 70% पेक्षा जास्त मिळकती या गुंठेवारी क्षेत्रामध्ये येतात. मग तो हद्दवाढ भागातील बाळ्याचा परिसर असू द्या, शेडगीचा परिसर असू द्या, अक्कलकोट रोड असू द्या, नीलमनगरचा परिसर आहे, धुळे Solapur आहे, मजरेवाडी, सोरेगाव, देगाव रोड अशा सगळ्या भागामध्ये म्हणजे शहराच्या चारी बाजूनी जे शहर वाढलेलं आहे अशा प्रत्येक ठिकाणी गुंठेवारीच्या मिळकती आहेत. या गुंठेवारी मिळकतीला सरकारनं मागच्या काळामध्ये परवानगी दिली. या गुंठेवारी मिळकतीची खरेदी विक्री झाली. खरेदी विक्री झाली 7/12 उतार्यावर त्या मिळकतधारकांचं नाव आलं. या गुंठेवारी मिळकतीवर बांधकाम करण्यासाठी वित्तीय संस्थांनी मोठ्या प्रकरणामध्ये अर्थसहाय्य केलं, कर्ज दिले आणि त्या गुंठेवारी मिळकती आज मोठ्या प्रमाणात उभ्या राहिलेल्या आहेत.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.